जय महाराष्ट्र मित्रांनो, NIKHIL FITNESS CLUB या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, तुमच्यासाठी एक खुशखबर घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, वनसेवक पदाच्या 12,991 जागा म्हणजे 13,000 जागा ही जानेवारीमध्ये निघणार आहेत. हे नवीनच पद आहे मित्रांनो, ते ग्रुप डी चं आहे. आणि त्याचं वेतन सांगायचं झालं तर मित्रांनो, ते 15,000 ते 45,000 महिना असं या भरतीचं वेतन आहे. तर त्याची शिक्षणाची अट ही 12वी नंतरच ज्याचं शिक्षण झालेलं आहे त्याला हा फॉर्म भरता येणार नाही मित्रांनो. आणि तुम्ही जर हा फॉर्म फक्त असं वाटत असेल तुम्हाला पोलीस भरती होणे असेल तर नाही मित्रांनो, हे तुम्हाला पोलीस भरती होणे इकडे दुसऱ्या जिल्ह्यात फॉर्म भरता येणार नाही, तुम्हाला तो फॉर्म तुमच्या जिल्ह्यात टाकावा लागणार आहे. आणि परिपत्रक आत्ताच एक नवीन परिपत्रक आलेलं आहे, त्याच्यावरच मी माहिती सांगतोय, बाकीचं मला काही जास्त माहिती नाहीये. जी माहिती परिपत्रकात सांगितलेली तीच तुम्हाला माहिती सांगतोय मित्रांनो. GR बाकी, आणखीन GR यायचा बाकी, त्याच्यामुळे ते ग्राउंडचं त्याचं आणखीन त्याच्यामध्ये काहीही उल्लेख केलेला नाहीये मित्रांनो. त्याच्यामध्ये ग्राउंडचा काहीही उल्लेख नाहीये, किती मीटर रनिंग असेल, लीक असेल का याचा काहीही उल्लेख नाहीये. परंतु मित्रांनो, तुम्ही जर वनसेवक या पदासाठी तयारी करायला लागलात तर तुम्ही 5 किलोमीटरची तयारी करा आणि मुली 3 किलोमीटरची तयारी करा. आणि जसं आपण अभ्यासाचं सांगायचं झालं, ग्राउंड पेपरचं सांगायचं झालं तर तुम्हाला तसंच ज्या वेळेस आपण वनरक्षकची जशी भरती दिली तसंच त्याचप्रमाणे तुम्ही या पदाचा देखील अभ्यास करा. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल, याच्या या वनसेवक या पदाबद्दलची माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी अशाच नवीन नवीन व्हिडिओ या चॅनलवरती बनवत असतो. चला, जय हिंद, जय भारत.